हाय, हॅलो, नमस्कार. मी वैष्णवी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Marathi Foodsमध्ये. आज आपण बनवणार आहोत 15 मिनिटात तयार होणारी मुलांच्या आवडीची रेसिपी. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता आपण याची साल काढून घेऊया. देठाचा पाट जास्त प्रमाणात काढून घ्यायचा. मुरांबा बनवण्यासाठी कैरी कच्ची असेल किंवा पाडालेली असेल तरी चालते. इथे बघा, अशा प्रकारे चाकूनेच आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. हे बघा, इथे पूर्ण साल काढून झालेली आहे. आता याला आपण किसून घेऊया. कैरी किसण्यासाठी किसणी आपल्याला बारीक असेल तरी चालेल किंवा मोठी घेतली तरीसुद्धा चालू शकते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. इथे कैरी किसून झालेली आहे. आता इथे बघा, कैरी आणि गूळ सारख्याच प्रमाणामध्ये 2 वाट्यांमध्ये घेतलेला आहे. कैरी जास्त आंबट असेल तर त्यातील रस काढून घ्या आणि गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी चालू शकतं. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला किसून घेतलेली कैरी घालायची आहे आणि त्यामध्येच अर्धा चमचा तूप घालायचं आहे. आता त्यामध्ये 1 वाटी गूळ घालूया. याला आता चांगलं मिक्स करायचं आणि गुळाचं पाणी होईपर्यंत हलवत राहायचं. हे बघा, अशा प्रकारे. लहान मुलांना हा मुरांबा प्रकार खूप आवडतो. चपाती किंवा भाकरीलाही जामसारखं लावून दिला तरी मुलं आवडीने खातात. याला अजून पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर ॲड केली तरी चालू शकतं किंवा ड्रायफ्रूट कुटून घातले तरी चालू शकतं. यामध्ये दालचिनीचा एक तुकडा आणि 2-3 लवंग घालायच्या आणि याला चांगलं शिजू द्यायचं, म्हणजे स्वाद चांगला येतो. इथे बघा, गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता याला झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवू द्यायचं. इथे 5 मिनिटांनी बघा, कैरी छान शिजलेली आहे. हे बघा. तुम्हाला जर लहान मुलांसाठी नवीन आणि झटपट रेसिपी हव्या असतील तर कमेंट करून सांगा. आता यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालूया आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि हा बघा, तयार झाला आहे मुरांबा. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.